हेल्थसिटी प्रगत आरोग्य सेवा हे अत्याधुनिक सर्व सुविधायुक्त हॉस्पिटल चाकणमध्ये सुरू झाले असून या माध्यमातून चाकण परिसर आणि संपूर्ण खेड तालुक्यातील रुग्णांना अत्यंत माफक दरात सर्वोत्तम आरोग्य सेवा मिळेल, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चाकण तालुका खेड या ठिकाणी गुरुवारी दिनांक सहा नोव्हेंबर रोजी केले आहे.
तर जे काही डॉक्टर असतात त्यांच्यापूर्वी जे काही स्टाफ असतो, त्या स्टाफचं जे काही रुग्णांबरोबर इंटरॅक्शन आणि संवाद
चाकणचे माजी उपनगराध्यक्ष व उद्योजक राजेंद्र गोरे यांनी त्यांच्या मातोश्री स्वर्गीय शांताबाई दत्तात्रय गोरे यांच्या स्मरणार्थ चाकण येथे पुणे नाशिक महामार्गावर आंबेठाण चौकाजवळ हेल्थसिटी प्रगत आरोग्य सेवा हे अत्याधुनिक सेवा सुविधायुक्त असे हॉस्पिटल सुरू केले आहे.
तो महत्त्वाचा असतो. त्यामुळे रुग्णालयात आल्यानंतर अर्धा बरा झाला पाहिजे आणि
त्याचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले.
उपचारामुळे पूर्ण बरा होऊन
त्यावेळी ते बोलत होते.
गेला पाहिजे, अशा प्रकारचं काम आपण करा, एवढ्याच आपल्याला शुभेच्छा.
चाकणमध्ये हे हॉस्पिटल रुग्णसेवेसाठी अत्यंत प्रगत सुविधा आणि तंत्रज्ञानाने सज्ज आणि माफक दरात उपचार करणारे रुग्णालय आहे.
धन्यवाद. जय हिंद.
उपमुख्यमंत्री शिंदे पुढे म्हणाले की चाकण हा औद्योगिक परिसर आहे. या भागात अशा सर्वात अत्याधुनिक आणि माफक दरातील हॉस्पिटलची गरज होती. ती गरज हेल्थसिटी प्रगत आरोग्य सेवा हे अत्याधुनिक सेवा सुविधायुक्त हॉस्पिटलमुळे पूर्ण झाली. यावेळी मावळचे खासदार श्रीरंग बारणे, माजी मंत्री विजय शिवतारे, जुन्नरचे आमदार शरद सोनवणे, माजी आमदार रामभाऊ कांडगे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितीन गोरे, मनीषा गोरे आदींसह मान्यवर उपस्थित होते.
झालं.
कार्यक्रमास आलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्वागत चाकण नगरपरिषदेचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र गोरे यांनी केले.
राजू गोरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना या भागामधल्या रुग्णांसाठी अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी आपण केलेली आहे. खरं म्हणजे हेल्थ is wealth म्हणतो आपण. आरोग्य हे प्रत्येकासाठी फार उत्तम आरोग्य राहणं आणि आरोग्याच्या सोयीसुविधा तात्काळ उपलब्ध होणं ही आता काळाची गरज झालेली आहे. या ठिकाणी आलेला प्रत्येक रुग्ण अतिशय दुःखी कष्टी आजारामुळे असलेला जाताना हसतमुखाने गेला पाहिजे, अशा प्रकारचं काम आपल्याकडून अपेक्षित आहे. आणि म्हणून जे काय आपण मी ओटी वगैरे पाहिली, अतिशय मॉडर्न आणि चांगल्या पद्धतीचं नवीन ॲडव्हान्स.